सुहानी अभ्यास करते सकाळ सकाळ. काय सुहानी, काय अभ्यास करते? मराठी, हिंदी?
दोन पेज केले, दोन पेज झाले.
हा, खूप मस्त अशी डॉल आहे. नानी बोलते आज लवकर उठला. उठल्या कधीच जरा घशाचा प्रॉब्लेम झालाय. नानीने बघा मस्त असे तिळगुळ बनवायला घेतलेत. हे बघा. नानी काजू कतरीचा आकार देतो तिळगुळाला. ज्यांनी किती साऱ्या पतंग आणल्यात बघा, एक दोन तीन. आता मी याच्या कन्नी बांधलाय, धीरज तिकडं उडवत आहे भावींची.
दोन्ही
अजून एक माझ्याकडे कागदाची पतंग आहे, पण ती तिला ना माझ्याकडे जुना मांजा होता, चायनीज मांजा, तो नाही वापरणार म्हणून मी साधा धागाच घेतलाय. कारण की आपल्यामुळे कोणाला दुखापत नको. कारण की माझ्या फिरकीला ऑलरेडी होता, म्हणजे माझ्याकडे खूप साऱ्या फिरक्या होत्या, आदर्शला सुद्धा दिल्यात आणि खूप सोरा पोरांना वाटून टाकल्या मी. It's finally पतंग उडवायला आला आणि पतंग उडवली सुद्धा. ही बघा तेवढ्या लांब गेले. ही बघा इथं दिसली का? नागोबा डुलायला लागला, पण हल्ली ती खूप लांब आहे, पण दिसताना सायक झूम केलाय. बघ धागा, ही डोर है हमारे हाथ में उस पतंग की. आज जस्ट फ्रेश होला. अरे हे काय पिशवी कसली? हा पिशवी कसली ती ते सांग मला पहिला.
सेंटा क्लॉजची याच्यामध्ये याच्यामध्ये टाकायचं
सेंटा क्लॉजची पिशवी? काय जुगाड केले तुम्ही?
थैली धरण लागत. रिटर्न गिफ्ट आहे तर तुम्हाला इकडून
रिटर्न गिफ्ट घे किशन का? मग आमचा रिटर्न गिफ्ट नंतर भेटेल तुला.
चालेल दे.
हा काय बोलशील आज?
आज काही मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. tilgul gya आणि God God bola. ढगण दिलीस तिथे गायब झालीस ती. खालच्या इथे दोन मारत ना गायब.
असं आहे का? हम्म.
दुसऱ्याला मिळली तर दादा आय हाय क्या पतंग.
हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे आणि तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि tilgul gya God God bola. आणि जे मागून गोड बोलतात ना त्यांना पण मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता मम्मीने मस्तपैकी रेडी केलेत तिळगुळ, तुम्हाला दाखवतो. या जास्त नाही बनवले, थोडेसेच बनवलेत. मम्मीचं सुद्धा काम चालू आहे आणि आपली तब्येत जरा तब्येत जरा थोडीशी डाऊन आहे, घसा जरा दुखतोय. तुम्हाला दाखवतो तिळगुळ. हे गोल केलेत आणि चौकोनी एकदम नॉर्मली आहे. इकडे खडी साखर आहे आणि इकडे तसे तिळगुळ आहेत. म्हणजे हे कागद घेतलेत कोण आला का त्यांना द्यायला. इकडे असे गोल बनवलेत आणि इथे चौकोनी आहेत, बस जास्त नाही बनवले. तर आपलं काम आहे, थोडंसं एडिटिंग बाकी आहे ते करू आणि थोडी मम्मी समजा नंतर बनवेल, कारण की बनवायला लागतील, खूप सारे लोकांना द्यायचे आहेत. तर तेव्हा बनवेल तेव्हा दाखवेल. मला उशीर झाला, घसायचा खूप मोठा प्रॉब्लेम चालू आहे माझ्या. जेव्हापासून साखरपुड्यामध्ये गेलो होतो ना तिथला पाणी I think मला सहन नाही झाला. असं काय पाणी जर मी बाहेरचा पिला ना का तोच प्रॉब्लेम येतो मला घशाचा. आणि कालचा जो ब्लॉग आहे तो पण पेंडिंगला आहे. आता साखरपुड्याचा ब्लॉग आज एडिट करतो, म्हणजे आजचा मंगल मंगळवार का बुधवार आहे I think, असं काय आहे, तेव्हा एडिट करतोय मी.
तो पण एडिट नाही केला, फक्त शॉर्ट व्हिडिओ एडिट केली होती. आणि पोरं आज खूप सारी पतंग उडवतात. हे बघा, इथं सुद्धा चालू झाले पतंग घेऊन आले. आपल्याकडे पण पतंग आहे, आपण पण एक फक्त असं उडून दाखवू. चायनीज मांजा वापरू नका, बस एवढीच इच्छा आहे. कारण की गळ्याला लोकांचा त्रास होतो, कट होतो आणि काही लोकांचा जीव पण जातो. एवढीच सांगायची इच्छा आहे बस. चला आपलं काम आहे तो करून येऊ पहिला, खाली जाऊ. आणि आज लेबर लोकांना कामावर नाही बोलवलं आम्ही आज. बरं तुम्ही संक्रांत आहे, सुट्टी घ्या, तुम्ही पण सण साजरी करा. आहेत आपलीच, पण शेवटी कसं आपल्याच लोकांना आपण सपोर्ट नाही केला तर मग फायदा काय. हे बघ, पतंग उडवायला सुरुवात तर झालेली, पण एक गल्लीतून पतंग उडणार नाही त्यांना. ॲक्च्युली बिल्डिंगवर जायला लागेल, नाहीतर मग कुठं ग्राउंडमध्ये, तिकडे आपला सप्ताह असतो तिकडे. इथं काय त्यांना पतंग उडणार नाही, नॉर्मली धाग्याने उडवतात. हे बघा कार्तिक, कुठून आणली पतंग?
दुकानातून.
कितीला? पाचशे हजार. इथून उडेल का पतंग तुला?
अबे थांब ना, लगे उडवा लागले तू.
इथून पतंग उडेल का तुला? हा पतंग उडेल इथून?
हा त्याला एक दादा उडवून दे ना.
उडेल का इथून? उडेल का?
नाही उडत.
हा मग
तू उडवून दे ना,
नको, नंतर उडवणार आहे. बघा सफेद धागा आहे पूर्ण आणि असा आपला कंपाऊंड झालेला आहे,
उडून दे ना आणि दादा.
बघू शकता. पूर्ण ब्लॉकचा बनवलाय. म्हणजे ठोकला तर टेन्शन नाही.
एकच लागतं बाकी.
tilgul gya ना God God bola. हॅपी makar sanskrant <laughs> बोल ना नक्की बाबा, असं का तो होता.
चालेल, मी कडू बोल मी कडू बोलन.
तर चला जाऊ आपण नानींच्या घरी. खाली एडिटिंग करायची आहे, मी मगासपासून बोलतोय, पण नानीचं पण आले तिळगुल चालू आहे, ते पण तुम्हाला दाखवतो नानी कशी बनवते ते. सुहानी अभ्यास करते सकाळ सकाळ. काय सुहानी काय अभ्यास करते? मराठी, हिंदी?
दोन पेज केले, दोन पेज झाले.
हा मस्त अशी डॉल आहे. नानी बोलते आज लवकर उठला, उठल्या कधीच जरा घशाचा प्रॉब्लेम झालाय. नानीने बघा मस्त असे तिळगुल बनवायला घेतले. हे बघा. नानी काजू कतरीचा आकार देतो तिळगुलाला. <laughs> मम्मीने गोल बनवले आणि चौकोनी गेले असं म्हणजे एवढं बनवलं, अजून बनवायचे असतील. तर निघालो आता ब्लॉग एडिट करायला, म्हणजे संध्याकाळी तुम्हाला चार वीस पर्यंत ब्लॉग बघायला भेटेल. नानी बनवते ते तसं तुम्ही बघितलं. आणि बोलायला मला त्रास होतो थोडा थोडा, पण प्रयत्न करतोय. हल्ली दोन दिवस ब्लॉग काय आले नाही, जाम म्हणजे काय सांगू तुम्हाला. आता एवढा तरी आवाज निघतो, त्याच्या आधी एवढा पण नव्हता निघत. आणि जसं साखरपुड्यामध्ये वाट लागली ना, तुम्ही बघायला भेटेल साखरपुड्यामध्ये, तेव्हाच माझ्या गळ्याची वाट लागली पूर्ण, पाण्यामुळे एवढी वाट लागली सगळी.
ज्यांनी किती साऱ्या पतंग आणल्यात बघा, एक दोन तीन. आता मी याच्या कन्नी बांधलाय, धीरज तिकडं उडवत आहे भावींची.
दोन्ही
अजून एक माझ्याकडे कागदाची पतंग आहे, पण ती तिला ना माझ्याकडे जुना मांजा होता, चायनीज मांजा, तो नाही वापरणार म्हणून मी साधा धागाच घेतलाय. कारण की आपल्यामुळे कोणाला दुखापत नको. कारण की माझ्या फिरकीला ऑलरेडी होता, म्हणजे माझ्याकडे खूप साऱ्या फिरक्या होत्या, आदर्शला सुद्धा दिल्यात आणि खूप सोरा पोरांना वाटून टाकल्या, मी नाही ठेवल्या मी. जे आता फक्त एक यांना उडून द्यायचा प्रयत्न चालू आहे, दुसरा काहीच नाही. त्यांना कन्नी बांधता येत नाही. आणि पतंगी अशा बघून आणल्यात ना का त्या मधली काठी लगेच तुटणार, अशा पतंगी बघून आणल्यात. आणि कागदाच्या पतंग गावामध्ये नाहीच आहेत बिलकुल. चला आपण आता उडू, उडल्याच्या नंतर तुम्हाला दाखवेन. काहीच पतंग उडली ना, पतंग जाऊन कुठं अटकले बघा, ही बघा हे धागा हातामध्ये, हवा गेली ना, वाट लागली पूर्ण पतंगची. अरे धीरज खेचतोय बघा धागा कसा गेला वायरीवरून. आता एका करील माहिती आहे का, एक इथं अटकवली, ही समजा निघल, तिचं वांदे होतील आता. ती बघ कुठं घालवलेली पतंग आपली, जाम उडवलेली वरती. नंतर आता लूज ना होत ते. चला बघूया कसं लूज होतं. भेटली तर पाठवले मी दोन पोरांना, कारण कागदाची पतंग भेटत ना गावामध्ये. मुंब्रा कौशाल जायला लागेल पतंग आणायला, त्यापेक्षा बरं इथंच बघूया. उडवलेली ती दाखवीन बरं तुम्हाला. ना हवा गेली ना पतंगच खाली आली. काहीच दोन पतंगी उडवल्या, दोन वेळा तुम्हाला दाखवायला नाही भेटला. ती पतंग तिकडेच अटकली, तिला तोडून दिली. आता ही पतंग उडवलेली आहे, आता ही पण लय लांब गेलती का गुंडून गुंडून मोकळा झालो. आता ती पतंग काढायचा प्रयत्न करतो, ती निघणार तर ना, ती जर हवेने पडली तर ठीक आहे. हे पोरांनी सांगितलं लक्ष ठेवायला. एकदम कंजूसपणा चालू आहे आमचा. आदर्श इकडं आले उडवाला, आदर्शने आदर्शही कहाणी बांधले तो तिकडून. तर चला आपण ती खालची पतंग काढूया, कारण की खालची पतंग काढली तर उडवायला भेटत. यो भाई तर आपल्याला पतंग देत ना. आता काठी घेतो इथून मस्त पैकी, ही पण तेवढीच आहे, आपल्याला मोठी काठी पाहिजे. खाली जाऊ आपण, काठी शोधू आणि मग उडू. आता याची पतंग मी इकडून गपचूप पकडतो, त्याला समजणार नाही पकडतो तो तिकडून उडवतोय. गुंतलेली पतंग नेहमीप्रमाणे काढली मस्तपैकी, कन्नी कट केली, पुन्हा कन्नी बांधली आणि आता उडवायला मी चाललो जेवायला. माऊली सुद्धा आलाय, बोलतो मला पतंग उडवायला दे, पतंग उडवायला दे. आणि बघ त्याने कुठ
आपला पवन तेंडू सिद्धू मुसेवाला.
कोण सिद्धू मुसेवाला, दिल ना दिल का- काय काय बोल बोल लवकर
हा गाणं बोल त्याचा.
गाणं बोल लवकर.
गाणी नाहीत मला.
हे अशी कोणी पतंग उडवायला शिकवली तुला?
अरे उलटी उलटी सीधा सीधा.
<laughs> कन्नी कोणी बांधली? कन्नी कोणी बांधली?
निखिल दादा जवळ.
कोण निखिल दादा?
निखिल दादा
हा पण दाखवत होतो गाईस तुम्हाला, कन्नी दाखवता. थांब थांब, वरती कर, अशी वरती कर ना. इथपर्यंत बी नाही ती कन्नी, ती कशी उडायची पतंग मावल्या? हा
त्याचा माप घ्यावं लागतं माऊली.
धागा बघू किती आणले, कुठपर्यंत चालती पतंग?
आसमा का चुका देखो काय मग दिन आते हम
हा धागा पोचल का तिथपर्यंत? हल्ली गल्लीमध्ये आमच्या हल्ली पतंगबाज जाम झालेत. एक दोन तीन चार. तर आता जेवण करून घेतो ना, मग भावीन संच्या बिल्डिंगवर जाऊन आपण पतंग उडू.
चल
It's finally पतंग उडवायला आला आणि पतंग उडवली सुद्धा. ही बघा तेवढे लांब गेले. ही बघा इथं दिसली का? नागावर डुलायला लागला, पण हल्ली ती खूप लांब आहे, पण दिसताना सायक झूम केलाय. बघ धागा, ही डोर है हमारे हाथ में उस पतंग की. पूर्ण फिरकी सोडायचा विचार चाललाय आम्हाला. गावात फक्त पाच का सात पतंग उडतात, तिकडे उडतात काहीतरी. हे ती बिल्डिंग दिसते ना समोरची, तिकडे तीन उडतात काहीतरी. त्या बिल्डिंगच्या मागे एक उडतं आणि ही पूर्ण आम्हाला फिरकी सोडायची आहे साधे धाग्याची. तर बघूया भेटते की ना सोडायला. डेंजर पण यांचं धडपड चालू आहे इकडं. बॉक्सर सुद्धा पतंग उडवायला आले. आणि गारी बघा किती आहेत भेंडी. पतंगी या बाजूला आली. आता पतंग जस्ट उतरवली ती बघा तिकडे भावीन घेत आहे. आणि हे चालले कोडबाणामध्ये. आणि बॉक्सर येऊन मस्त इथं बसले. बॉक्सरने सुद्धा खूप आनंद घेतला. आणि इथं सुद्धा खूप जण पतंग उडवतात. ते बघ, एक इकडे दोन कन्नी बांधतोय, इकडे एक पोरगा आहे, इथं तिथं एक आहे. तिथं कोण नाही उडवत, तिकडे तीन का चार उडतात. ते बघ समोर पतंग त्या बाजूला. फोकस, ही एक उडतं, या दोन वरती आहेत आणि त्या बिल्डिंगच्या मागे एक आहे, तिकडे दोन उडतात बघ समोर.
घे आता आमच्या इकडे ठेवू का? ठेव इकडे ठेवलं.
चला आपण जाऊ आता घरी, मस्तपैकी घरी जाऊ आणि फ्रेश वगैरे होऊ मस्तपैकी. आपलं काम आहे तो करू. चल बॉक्सर, I just fresh होला. अरे हे काय पिशवी कसली? हा पिशवी कसली ती ते सांग मला पहिला.
सेंटा क्लॉजची याच्यामध्ये याच्यामध्ये टाकायचं
सेंटा क्लॉजची पिशवी? काय जुगाड केले तुम्ही?
थैली धरण लागत. रिटर्न गिफ्ट आहे तर तुम्हाला इकडून
रिटर्न गिफ्ट घे किशन ग, मग आमचं रिटर्न गिफ्ट नंतर भेटेल तुला.
चालेल दे.
हा काय बोलशील आज?
आज काही मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. tilgul gya आणि God God bola.
तुला पण मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. tilgul gya आणि God God bola.
tilgul घ्या आणि गोड गोड बोला.
मग आज कुठं पार्टी?
हा
चल पतंग तू उडवायला.
पतंग उडून आलो मी,
आवरे वरती कोण उडत
ती माझीच होती, हिनेच उतरवली.
माहिती सांगला मला बाबा दादाला
म्हणून तू म्हणून तू बोलत होता का पतंग उडवत होता का?
दिसली वाटा आवरेला मग ती ढगाच्या ढगाजवळ होती पूर्ण.
ढगाचा पण ढगान गेली ती
मग ढगान दिलीच तिथे गायब झालीस ती. खालच्या इथे दोन मारत ना गायब.
असा का? हम्म.
दुसऱ्याला मिळली तर दादा आय हाय क्या पतंग.
हा, हम्म. चालेल घे. तर काहीच मस्तपैकी त्याने सुद्धा तिलगुल दिलेत. आता जस्ट कधीपासून मी पतंग उडत होतो, आलो ना झालं हे झालं, आता जस्ट लाईट आले, चार्जिंग पण नव्हती मोबाईल म्हणून टाइमपास करत होतो. आता अजून मी व्हॉट्सअपचे मॅसेज नाही बघितले. सहा वाजले, आताच लाईट आले. लाईट गेली ती, अवतार एकदम विचित्र झाले. पहिला जाऊन फ्रेश होतो, मगाशी बोललो तुम्हाला, पण काय ना असंच आराम करत होतो, गला अजून दुखतं. चला फ्रेश होऊन मग तुम्हाला भेटतो. मोबाईलसुद्धा चार्जिंगला लावतो. मस्तपैकी फ्रेश वगैरे झालो आणि आपली पतंग अजून तिकडेच आहे अटकलेली ती, ती बघा किरणांच्या घराला. चला तर खूप जणांनी आपल्याला सुद्धा तिलगुल दिलेत. मम्मी जेव्हा आता भाकरी भुजायला गेले, आल्यावर पॅक करेल. भरपूर जणांना दिलेत मम्मीने, अजूनही द्यायचे आहेत. मग ते नंतर मी घेऊन जाईन किंवा यांना कोणाला घेऊन जायला सांगेन. अजूनही पोरं पतंग उडवतात बघा. साडेसहा वाजायला आले. हे बघा तिकडे डेंजर. पूर्वी जाम पतंग उडवते, मजा सुद्धा तेवढी जायची. पण आता हे मांजे डेंजर आले, पहिल्यापासून होते पण मांजे डेंजर आलेत ना, त्याच्यामध्ये गला कापलं. काय सांगू तुम्हाला. आता आलोय आम्ही वडापाव खायला, पण मला ना खायचा, तो हव्यालाच खाणार आहे. तो बोलतो दोन वडापाव, दोन वडापाव नको बरं. तो गेला. इथं मंचुरियन भजी वगैरे सगळं भेटतं. आता घसा दुखतं म्हणून मी आता तेलकट वगैरे खाण्याचा बंद केले. काहीतरी पत्ते पालायला लागते. कालपासून जरा थोडा बरा वाटलंय घसा, आज तरी आहे. खोकला का नुसता घशान तर एकदम दुखतं त्याच्यामध्ये.
दुपारी तर मग सगळं सकाळी
तू कामावर जाता हव्या? कुठ कुठ कुठल्या कंपनीत जॉबला आहेस?
एवढं खोटं ना, एवढं खोटं ना,
हो मग तेच ना, कुठल्या कंपनीमध्ये जॉबला तो?
जसं काय मामीला काय मामाला काय माहितच नाही.
बघ काय बोलतात तुझ्याबद्दल?
काही ना काय माहित आहे.
मग काय तुझ्याबद्दल काय बोलतात? तू कुठल्या कंपनीमध्ये जॉबला ते सांग ना मला.
चालेल का?
घरच्या कंपनीत.
घरचे मग कामाला जायला लागतं, काय पण कान ना पडा जरा.
घरात ना काम काही, भांडी घासायचा, कपडे धुवायचा.
मग ते आयला बाय, मग बायको कला केलीस भांडी घासायला तुला? शिट, बरं ना वाटत.
डिलीट कर.
हा डिलेट बिलेट काय ना, अक्का झेल आता लक्षात ठेव.
लेट करतो.
आव्यानी बसल्या बसल्या चार वडापावर लगरले, जास्त काही ना.
तुझ्या यायला चार वडापाव का दोन.
मग किती? दोन. अरे खरं खरं तोंडांच्या दोन निघले का चार? हा दोन का चार? चला आता आम्ही निघू इथून मस्तपैकी. मला मेडिकलवर जायचं, ट्रेप्सिल वगैरे घेतो जरा घशासाठी आरामासाठी. चला त्याची बाटली होता घेतले मी हातात.
तू चालत येतो
चल ना आता तिथपर्यंत काय तर रिक्षा तो सोडतो ना निखिल आपल्याला. बस ना मग आतमध्ये. चला निखिल सुद्धा वडापाव खायला आलता.
तो बनव ना दरवाजा.
तर चलो आपण जाऊ. थांबे थांब, दरवाजा लावू दे तुझा ना तर नुकसान होईल. चार हजाराचा, दोन हजार रुपयाचा, पंधराशे रुपये ना, दोन हजार रुपये मला माहिती आहे. चला आता मेडिकल होता, समोरच मेडिकल आहे. तर काही जस्ट पोचलंय घरी आणि आज चंद्र बघ कसं दिसतंय एकदम भारी. पूर्ण आज गोल आहे. पहिला जातो, गोल्या आणतात ते पहिला खाऊन घेतो. गोल्या राहिल्या बाजूलाच मम्मीनी काम लावून दिलंय मस्तपैकी. तिलगुल घेऊन माऊलींची मगाशी माऊली केलं होतं, मी सांगत होतो की त्याच्यावर दे, म्हणजे मला चढायचा त्रास नसता झाला. आता जायलाच लागेल, चढाच लागेल. तर चला जाऊन पटकन देऊन येऊ तिलगुल. काहीच तिलगुल वगैरे देऊन झालेलं आहे आणि मी पहिल्याच माणसानं म्हणजे द्यायला गेलो, आईला दिला मस्तपैकी. आता जातो घरी, जेवण वगैरे काय केलं बघू. मम्मी तर मिरच्या तळत होते मस्तपैकी, पण आपल्याला तर नाही खायचं तर नाही लाज. भाजी वगैरे कसले बनवले बघू. दुपारी मस्त चण्याची भाजी होती, चण्याची डाळ. तर चला जाऊ जेवण वगैरे करू, तेव्हाच भेटेल तुम्हाला. काहीच मस्तपैकी जेवण करून उतरले आणि खूप दिवसांनी अशी खिचडी तयार केली. ते आपण साईबाबाचा भंडारा होता त्याच्या एक दिवशी आधी, म्हणजे पारायण चालू होतं तेव्हा खाल्लेली अशी तशीच खिचडी घरात बनवलेली, एकदम भारी लागत होती. पण कधीतरी अशी खायला भेटले ना एकदम भारी वाटतं, पण भेटली पाहिजे अशी. नेहमी नेहमी नाही बनवत, कधीतरी टेस्ट भारी असते त्याची. तर चला चालून घेऊ मस्तपैकी. तर काहीच मस्तपैकी चालून झालेलं. आजचा मकर संक्रांतीचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.